मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, पावसाळी अधिवेशनात जे काही प्रश्न उत्तरं असतील, काही विधेयकं असतील किंवा ज्या काही चर्चा असतील, या सर्वांपेक्षा जर काही गाजत असेल तर ते गाजतायत बुलढाण्याचे आमदार संजय कुटे यांचे ठोसे. त्यांच्या दोन तीन ठोसे आणि तीन चार चापटा ह्या अख्ख्या सध्या देशभर गाजत आहेत. नाही नाही त्या प चॅनलचे प्रतिनिधी आज कालपर्यंत आजही अजूनही संजय गायकवाड यांच्या मुलाखती घेत आहेत, त्यांचे विचार ऐकत आहेत, त्यांचे म्हणणं ऐकत आहेत, त्यांना उलट प्रश्न विचारत आहेत. आणि यातून तुमचं काय चुकलं, आमदार म्हणून तुम्ही कसं वागायला पाहिजे होतं, आमदार म्हणून तुम्ही असं वागायला पाहिजे वगैरे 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 असं तत्वज्ञान गायकवाडांना सांगत आहेत. तर गायकवाड अजूनही आपण जे केलं त्याला ठाम आहेत. उलट यावर जर कोणी तिखट प्रतिक्रिया जर त्यांना दिली की साधारण कार्यकर्ता होता किंवा साधारण वेटर होता, त्याला मारलं, त्याच्या जागी जर मोठा असता तर त्याचं काय केलं असतं, असं जो काही उलट जबाब कोणी देतोय त्याला सुद्धा सज्जड दम देण्याचं काम जाहीरपणे संजय गायकवाड करत आहेत. आपण जे केलं ते केलं, त्याला माघार नाही, माफी नाही. कधीतरी इम्तियाज जलील वगैरे काल काही बोलले, त्यांनाही तर चांगला दम दिला. आणि त्यांच्याच पक्षाच्या कोणत्या महिला आमदार आहेत त्यांनी सुद्धा म्हटलं, त्या मुंबईच्याच आहेत, की आमदार निवासामध्ये असं जेवण असते, याच्यावर यांनी प्रतिक्रिया असं द्यायला नाही पाहिजे, आमदार गायकवाडांनी असं करायला नाही पाहिजे. त्यावर सुद्धा त्यांनी त्या बाई आमदारांना सांगितलं की त्यांनी कमीत कमी दोन चार पाच दिवस आमदार निवासातलं जेवण किंवा त्या कॅन्टीनमधलं जेवण घेऊतलं पाहिजे आणि मग नंतर त्यांना समजेल की तिथलं वरण कसं आहे, भाजी कशी आहे, पोळ्या कशा आहेत, तिथली सलाद कशी आहे. त्यामुळे आता आमदार गायकवाड यांच्याशी कुणी पंगा घेत नाही. कारण आपण जर काही बोललो किंवा चॅनलवाल्यांनी जर आपल्या चॅनलवाल्यासमोर काही बोललो आणि ते चॅनलवाल्यांनी जर त्यांना सांगितलं की ते अमुक तुम्हाला असं म्हणतात, तर त्यावर डायरेक्ट ठोसाच आमदार गायकवाड देतात. त्यामुळे कुठेतरी म्हटलं आहे मंडळी की एक उल्लू ही काफी है गुलदस्ता उजाड़ने के लिए, असं काही म्हटलेलं आहे. मंडळी, मी यासाठी ते म्हणतोय की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या या अधिवेशनाच्या निमित्तानं मुंबईमध्ये आमदार निवासाच्या बाजूला असलेलं हे हे कॅन्टीन आमदारांच्या जेवणांची किंवा कार्यकर्त्यांसाठी असलेलं हे हे खऱ्या अर्थानं उजेडात आलेलं आहे. आज एक मुलाखतीमध्ये मी गायकवाड यांचं ऐकलं, एन डी टी व्हीच्या कुठल्या तरी प्रतिनिधी बोलताना त्यांनी सांगितलं की दोनशे वेळा तक्रारी झाल्या, दोनशे वेळा. मंडळी, आमदार गायकवाड बोलले बरं दोनशे वेळा. मग आता सांगा, दोनशे वेळा ज्या कॅन्टीनच्या तक्रारी होतात आणि तिथं जर शासन प्रशासन लक्ष घालत नसेल तर शासन प्रशासनाची पूर्ण झोप उडवण्याचं काम खऱ्या अर्थानं आमदार गायकवाडांनी केलेलं आहे. की त्या मेसमध्ये आमदार जेवतात, कार्यकर्ते जेवतात, मतदारसंघात आलेले लोकप्रतिनिधी, बाकीचे लोक जेवतात, तर त्या ठिकाणी असणारा तो कॉन्ट्रॅक्टर, त्या ठिकाणी असलेली व्यवस्था ही कशी कशी चुकलेली आहे, कुठं कुठे चुकलेली आहे, ते काय काय खाऊ पिऊ घालतात, यावर दोनशे वेळा तक्रार झाल्यानंतरही जर राज्याचं ते अन्न औषध प्रशासन विभाग असेल किंवा संबंधित मंत्रालय असेल किंवा कोणी ते त्यावेळेचे मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी अजूनपर्यंत लक्ष घातलं नाही तर शेवटी नाईलाजाने गायकवाडनी म्हटलेलं आहे की मी जाणून बुजून नाईलाजाने केलेलं काम आहे की ज्यामुळे हे कॅन्टीन अख्ख्या देशभर गाजली पाहिजे. राजधानीच्या शहरामध्ये असणारं विधान भवन आणि तिथे असणारं हे कॅन्टीन आणि ज्यामध्ये खुद्द लोकप्रतिनिधी जेवण करतात. आता काही लोकप्रतिनिधी जेवतात, काही जेवत नाही, तो भाग वेगळा आहे, पण खऱ्या अर्थानं त्या कॅन्टीनची व्यवस्था आमदारांच्यासाठी जेवणाची केलेली आहे. त्यांनी तिथं जेवण घ्यावं हे ही तिथली शिस्त आहे. पण तिथलं अनाज कसं आहे काय आहे ते आपल्याला पटत नाही आणि इथं आपली व्यवस्था, आपली सरबराई साधारण वेटर आपली काय करते त्यापेक्षा चांगल्या थ्री स्टार फाईव्ह स्टार मुंबईमध्ये जे हॉटेल आहेत त्या हॉटेलमध्ये जाऊन हे आमचे लोकप्रतिनिधी, आमचे आमदार तिथं जेवण करतात. जणू खरे मोठे देश पातळीवरचे नेते लोक हे तिथं आले आणि तिथं त्यांची जेवण व्यवस्था तिथं आहे. मंडळी, आमदार निवासातलं जेवण आणि त्यासाठी असलेला खर्च, आमदार आमदार देत असलेलं बिल हे आमच्या पैशाचं आहे, आमच्या पैशाचं आहे. पण थ्री स्टार फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जे जेवतात, खातात, राहतात आणि आमदार निवास जे स्वतः त्यांच्यासाठी आहे त्याच्यामध्ये तडीपार कार्यकर्ते, गावगुंड आणि एक नंबरचे दबंग असे त्याचे कार्यकर्ते हे मुंबईत गेले म्हणजे तिथं त्या आमदाराच्या निवासामध्ये राहतात आणि ते शासकीय निवासस्थान हे अशा लोकांसाठी झालेलं आहे आणि अशा लोकांना ते सांगतात की तुम्ही तिथं राहा, आम्ही इकडे राहतो, तिथं मग जेवणाची व्यवस्थाच आहे. म्हणजे ते तिथली मेस, तिथली कॅन्टीन ही या आमदारांनी त्या ठिकाणी आलेल्या किंवा कार्यकर्त्यांच्यासाठी केलेली आहे, ते आमदार निवासासाठी किंवा आमदारासाठी नाही. या निमित्तानं गायकवाड यांनी जे हा आंदोलन केलं किंवा हे जे ठोसे दिले त्यामुळे खऱ्या अर्थानं जो तो ठोसा महाराष्ट्र शासनाला दिलेला आहे की त्यांच्या त्या ठोशानंतर जर ती कॅन्टीनचं लायसन्स रद्द होते किंवा ते बंद केल्या जाते, ते यावरून हे स्पष्ट उजागर झालेलं आहे की दोनशे वेळा तक्रारी केल्यानंतर जर होत नसेल तर ठोसे मारावे लागतील. आणि त्यानंतर जेव्हा चर्चा चर्चा होत होत गेल्या आणि त्यात महाराष्ट्र शासनाची बदनामी होत आहे, मुख्यमंत्र्याची बदनामी होत आहे, उपमुख्यमंत्र्याची बदनामी होत आहे, लोकप्रतिनिधीची बदनामी होत आहे, याची कुठली तमा न बाळगता संजय गायकवाडांनी जे कृत्य केलं त्याचं आम्ही पहिल्यापासून समर्थन करतो, कारण अशाशिवाय हे वेठणे वठणीवर आणणार नाहीत. मध्यंतरी कधीतरी बच्चू कडूंनी सुद्धा मंत्रालयातील काही कर्मचाऱ्यांना बदललेलं आहे की मंत्र्याकडून ते पत्रव्यवहार संबंधिताकडे गेला, संबंधिताकडून दुसरीकडे गेला, तरीही त्यावर त्या कर्मचाऱ्यांनी ते त्या अधिकाऱ्यासमोर ठेवलं नाही आणि त्यामुळे त्याच्या साईन झाले नाही, काम झालं नाही, म्हणून तसा बेडर कर्मचारी हा बदलला गेलेला आहे आणि त्यावर बच्चू कडूवर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहे. पण त्याच्यातून एक दिसून येते मंडळी की हे जी यंत्रणा आहे ही यंत्रणा किती बरबटलेली आहे, किती भ्रष्ट आहे हे दिसून आलं. मुंबईतली आमदार निवासातली कॅन्टीन ही या निमित्तानं देशभर गाजते आहे, देशभर. मग ते मॅनेजरला मार ठोकलं असेल किंवा कोण्या कर्मचाऱ्याला ठोकलं तो भाग वेगळा, आणि त्यावर ठाजी काय इतकं एवढं मोठं झालं, देश पातळीवर झालं म्हणून याची लाज याची लाज शरम वाटली ना कोणाला तरी, पोलीस प्रशासनाला वाटली असेल, संबंधित मंत्र्याला वाटली असेल, देवेंद्र फडणवीस एकनाथराव यांना वाटली असेल, अजितदादांना वाटलं असेल, म्हणून गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल झाला. पण त्या गुन्हा दाखल होण्याच्या अगोदर कॅन्टीनची परमिशन रद्द झाली, कॅन्टीन बंद झाली, हे सर्वात महत्त्वाचं. गुन्हा दाखल तर होणारच आहे. साहजिक काय आमदारासारख्या व्यक्तीनं कायदा हातात घेतला, खुद्द गायकवाड घ्यावं मी कायदा हातात घेतला, अजूनही घेणार, त्यामुळे कायदा हातात घेणं हा गुन्हा आहे, त्यामुळे गुन्हा त्यांनी तो केला हे ते कबूल आहे. त्याचं प्रायश्चित्त किंवा त्याचं उत्तर, त्याचं काय एनालिसिस करायचं ते कोर्टामध्ये करतील. आणि अदखलपात्र गुन्हा दाखल झाला, अदखलपात्र गुन्हा दाखल झाला आणि तरी सुद्धा अजूनही आमदार गायकवाडांचा बालबाका कुणाच्यानं झाला नाही. मंडळी, आमदार गायकवाडांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे खूप सांगता येईल.
ते पहिल्यापासूनच अगदी म्हणजे समाजकार्यात असल्यापासूनच एक आक्रमक आणि दबंग व्यक्ती आहे. ते ज्यांच्या होटात आहे त्यांच्या पोटात आहे, ते त्यांच्या होटात आहे. आणि जे बोलायचं आहे ते बोलायचं ते बोलायचं. त्यासाठी दुनियाच्या कुठल्याही पोलीस केसेस झाल्या काही झाल्या याची तमा त्या माणसाने आतापर्यंत बाळगलेली नाही. आणि केवळ यांचा हा स्वभावच त्यांना विधानसभेमध्ये पोहोचवला, या स्वभावामुळे ते विधानसभेपर्यंत पोहोचले. बुलढाण्यासारख्या शहरामध्ये काम करताना ज्या विविध संघटनांमध्ये त्यांनी काम केलं काम केलं आणि आपल्या पत्नीला सुद्धा नगराध्यक्षापर्यंत त्यांनी तिथं पोहोचवलं आणि या भागाला नेतृत्व करताना, शहराचं नेतृत्व करताना, तालुक्याचं नेतृत्व करताना, मतदारसंघाचं नेतृत्व करताना जी काही त्यांची आक्रमकता आहे ती आक्रमकताच त्यांना विधानसभेमध्ये पोहोचवलेली आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत मागच्या निवडणुकीमध्ये त्यांची प्रचंड दानादान सर्वच पक्षांनी केली होती, घरच्यांनी दारच्यांनी सुद्धा. भारतीय जनता पक्षाने तर त्यांच्या बदलीत दुसरा उमेदवार जो दिला होता, विजयराव शिंदेंना चांगली फूस दिल्या गेली होती आणि त्यांना सांगितलं होतं की काही करलं तर फक्त संजय गायकवाडला ड्रॉप दिला गेला पाहिजे, तिकडे बच्चू कडूला ड्रॉप दिला गेला पाहिजे. आणि अशा पद्धती शाळा जिल्ह्यात त्यांच्या गावात झाली, मतदारसंघात झाली, पण त्यालाही ते बाज आले नाहीत, ते बाजीगरच राहिले. एक मतानं का होईना जो जिता वो सिकंदर, आठशे नऊशे मतांनी ते निवडून आले आणि पुन्हा विधानसभेमध्ये पोहोचले. मंडळी, आपल्या मतदारसंघामध्ये काम करताना साहजिकच लेचेपेचे राहून चालणार नाही, कारण यंत्रणा इतकी बरबडलेली आहे की दोनशे वेळा तक्रार करून जर दखल घेत नाही की जिथं आमदाराचे जेवण होतात त्या आमदाराचे मेज बरोबर नाही याची तक्रार केल्या जाते, तिथं होत नाही, मग तिथं ठोसाच लागेल. त्यामुळे जे काही आमदारांनी केलं ते त्याचं समर्थन आम्ही करतो. पण दुसरी गोष्ट ही आहे मंडळी की याचा प्रचंड त्रास, प्रचंड ताण हा दोन लोकांना आलेला आहे, देवेन्द्र फडणविस आणि एकनाथराव खडसे, एकनाथराव शिंदे. देवेंद्रजींना तर असं वाटतं की आता आपण याचं काय करावं, कारण बोलायला फाटक्या तोंडाचा माणूस, जे ओटावर आलं ते फटकन तो बाहेर निघून जाईल, त्याचा विचार करायचा नाही काय होईल ते. करोना काळामध्ये करोनाचे जंतू जर कुठं मला भेटत असतील तर ते मुख्यमंत्र्याच्या तोंडात को कोंबणार, या देवेंद्र फडणवीसच्या तोंडात कोंबणार असं जाहीर जाहीर वक्तव्य करणारे गायकवाड.
त्याही नंतर जे जे काही बोलले असतील, मध्यंतरी भाजपाचे आमदार जळगाव जामोदचे यांचे सुद्धा त्यांनी यांच्यामध्ये सुद्धा काही मतभेद झाले होते. त्यावेळेस सुद्धा त्यांनी त्यांना समज दिली होती की तुमच्यात हिंमत असेल संजय कुटे तर तुम्ही माझ्या गावाला येऊन दाखवा, माझ्या कार्यालयाच्या परिसरात येऊन दाखवा. आणि एकमेकावर दोन्ही दोघांनी अगदी खालच्या भाषेत प्रहार केले होते. तिथे संजय कुटे गेल्यानंतर सुद्धा काय ते परिणाम झाले, त्यांच्यामध्ये काय वाद झाले हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. त्यामुळे जे काही केलं, जे काही आहे ते जसं आहे तसं आहे. पण अशा परिस्थितीत महाराष्ट्र विधानसभेमध्ये आमदारांची जी काही गरिमा असते, आमदाराचं जे काही वर्तन असायला पाहिजे किंवा आमदार म्हणून जे काही वक्तव्य किंवा स्वभाव असायला पाहिजे, त्या बाबतीत संजय गायकवाड वेगळे आहेत. ते त्यांना अजूनही शक्य होणार नाही किंवा आता त्यांच्या या दबंगगिरीमुळे अजूनही त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्या काही आता समस्या असतील आगामी, मध्यंतरी काल परवा बुलढाण्यामध्ये सुद्धा असं एक काही बातमी आली होती की तिथल्या मेसमध्ये अना अन्न जे आहे ते विषयुक्त अन्न दिल्या जाते असं, त्यामुळे आता निश्चितच ते तिकडून इकडे मतदारसंघात आल्याबरोबर तिथं सुद्धा खैर नाही असं दिसायला लागलं आहे. काही का असे ना, एकंदरीत संजय गायकवाड यांच्यामुळे महाराष्ट्र विधानसभेत जे काही गाजायला पाहिजे तो मेसचा मुद्दा गाजला. आता काही म्हणतात की तुम्हाला असं जेवण मिळालं तर काय, मग इतरांना मिळत असेल तर ते काय बोलत नाहीत, पण कुणीही बोलत नाहीत याचा अर्थच त्या मेसचा उपयोग, त्या कॅन्टीनचा उपयोग हे आमदार करत नाहीत हे सिद्ध झालेलं आहे. मग अशा वेळेस त्या मंत्रालयात किंवा बाजूची असलेली ते मेस, त्यापेक्षा स्वतंत्र हॉटेलची व्यवस्था तिथं करायला काय हरकत आहे? एवढ्या कमी भावामध्ये जर त्या लोकांना जेवण दिल्या जात असेल, स्वस्तात जेवण दिल्या जात असेल आणि ते देताना या अधिकाऱ्यांकडून किंवा या यंत्रणेकडून जर हे होत असेल आणि खरं म्हणजे सर्वात जर उजागर केलं असेल गायकवाडांनी तर महाराष्ट्र शासन शासनाचं अन्न आणि औषध अन्न आणि औषध औषध प्रशासन विभाग. खरं म्हणजे मंडळी तुम्ही पहा, शहराखेड्यामध्ये गावामध्ये ज्या काही हॉटेल सुरू झाल्या, कोणी उठते आणि हॉटेल सुरू करते, चहा पाण्या सुरू करते, हरकत नाही. राज्यातील एकंदरीत बेरोजगारी बघता देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा आता पकोडे काढण्यापर्यंतचं भाकीत केलेलं आहे आणि तुम्ही पकोडे काढा. त्यामुळे राज्यभरात शेकडो हजारो बेरोजगार, तरुण बेरोजगार म्हणजे ग्रॅज्युएट आज भजेवडे काढतायत. काढायला हरकत नाही मंडळी, पण जेव्हा तुम्ही जे काही करता, इतरांना खाऊ घालता, लोकांच्या जीवनाशी खेळता, त्यावेळेस तुम्ही देत असणारं अन्न, तुम्ही देत असणारे भजेवडे हे क्वालिटीचे असले पाहिजे. तुम्ही त्याचे पैसे घेता, त्या पैशाच्या मोबदल्यात जर त्याला ते देत असाल तर त्याला चांगला मोबदला दिला पाहिजे. आणि यासाठी म्हणून याच्यावर लक्ष ठेवणारं जे कोणी यंत्रणा आहे, अन्न आणि औषध प्रशासन विभाग, हा राज्यातला संपूर्ण ढेपाळलेला आहे.
आणि हा संपूर्ण हप्तेगिरीमध्ये बरबटलेला आहे. कित्येक हॉटेल्स असे आहेत, ढाबे असे आहेत की ज्यावर येऊन या लोकांचे हप्ते गोळा होतात आणि त्यामुळे केवळ हप्ते गोळा करणारी एक फार मोठी यंत्रणा म्हणजे राज्याचा अन्न औषध प्रशासन विभाग झाला आहे, हेही या ठिकाणी संजय गायकवाडच्या या आंदोलनात उघड झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत संजय गायकवाडांनी नुसतं त्या कॅन्टीनवाल्याला दोन ठोसे नाही मारले, समान यंत्रणेला त्यांनी जबरदस्त असा ठोसा दिला आहे असं मला वाटतं. मंडळी, मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजून ज्यांनी आपलं sakshidar यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल जरूर सबस्क्राईब करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.